हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, कुठेही स्किप करू नका. मी तुम्हाला रिक्वेस्ट करते. अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आज देणार आहे, तर प्लीज हा व्हिडिओ पूर्ण बघा. सात सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवारी श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींची जयंती आहे. हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा दत्त महाराजांनी समाधी घेतली त्यानंतर त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी यांचा अवतार घेतला. म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या अवतारात ते नंतर आले. त्यामुळे आपल्याला आपल्या गुरुची सेवा करायची आहे. या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त त्यांची सेवा करायची आहे, त्यांची आराधना करायची आहे. बघा, आपण संसार करत आहोत, आपण सांसारिक माणसं आहोत, प्रपंचात आपण आहोत, पण आपल्याला परमार्थसुद्धा साधणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणून आपल्याला आपल्या गुरुची सेवा करायची आहे. जेव्हा आपण गुरुच्या सानिध्यात येतो तर आपल्याला त्यावेळेला आपल्या गुरुची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एखादा दिवस येतो. तो शुभ दिवस हा आलेला आहे, तर आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. जास्तीत जास्त त्यांची आपल्याला सेवा करायची आहे. एकच दिवस आपल्याला सेवा करायची, एक दिवस आपण तेवढं करू शकत नाही का? एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण मनुष्य रूपात जन्म घेतलेला आहे आणि आपला हा जो काही देह आहे आज आहे उद्या राहणार नाही. म्हणून आपल्याला जोपर्यंत आपला हा देह आहे तोपर्यंत आपल्याला आपल्या गुरुची सेवा करायची आहे. आणि जेव्हा आपण गुरूंच्या सानिध्यात येतो तर त्यानंतर आपल्या आयुष्यात खूप काही बदल दिसतात. बदल दिसतात म्हणजे काय होतं, आपले जे काही प्रश्न असतात, आपल्या समस्या असतात, ते गुरु कोणत्या ना कोणत्या रूपाने सोडवत असतात. आता ते आपल्यासमोर येऊ शकत नाही, पण कोणाच्या तरी रूपात ते आपल्यासमोर येतात आणि आपल्या समस्या सोडवण्याचे प्रयत्न ते करत असतात. हा अनुभव तुम्ही घेऊन बघा, मी स्वतः घेतलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर आता मी तुम्हाला सांगते की आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत. जे केंद्रात जात असेल त्यांना माहिती असेल की केंद्रात खूप उत्साहाने त्यांची जयंती साजरी केली जाते, त्यांची आरती होते. तर तुम्हाला जर वेळ असेल, तुमच्या घराजवळ कुठे केंद्र असेल तर तुम्ही केंद्रात जाण्याचा या दिवशी प्रयत्न करा. तर आता मी तुम्हाला सांगते की आपल्याला त्या दिवशी काय काय सेवा करायची आहे. सेवा मी तुम्हाला नंतर सांगते, आधी तुम्हाला पूजेची मांडणी कशी करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. म्हणजे आपल्याला पूजेची त्यांची मांडणी करायची आहे. एक दिवस आपल्याला आपल्या गुरूंसाठी हे करायचं आहे. आता श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा आपल्याकडे फोटो किंवा मूर्ती नाही आहे, पण आपल्याकडे स्वामींची किंवा दत्त महाराजांची मूर्ती आहे किंवा फोटो आहे असेल तुमच्याकडे, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला वेगळी मांडणी करायची पाटावर तर तुम्ही करू शकता. नसेल करायची तर देवघरात तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती असेल दत्त महाराजांची किंवा स्वामी समर्थ महाराजांची, त्यांचा छान अभिषेक करायचा आहे. मूर्ती असेल तर अभिषेक करा, मूर्ती नसेल फोटो असेल तर काही हरकत नाही. तुम्ही फोटोला हिना अत्तर लावून एका तुमच्या म्हणजे तुमच्या देवघरात ठेवलं तरी देखील चालेल. आणि मूर्ती असेल तर अभिषेक करा आणि हिना अत्तर महाराजांना लावा. महाराजांचा अभिषेक करत असताना श्री सुक्तम एक वेळा, पुरुष सुक्तम एक वेळा आणि पवमान सुक्तम एक वेळा म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. किंवा अभिषेक पात्र असतं ते ठेवलं तरी देखील चालेल. त्याचा त्याचा तो अभिषेक होत राहील, पाणी त्यांच्या अंगावर पडत राहील आणि तुम्ही हे वाचायचं आहे. फलश्रुती नाही वाचली तरी देखील चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला महाराजांचा अभिषेक करायचा आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर महाराजांना जागेवर ठेवल्यानंतर धूपदीप लावायचा, फुलं फुलं त्यांना अर्पण करायची आणि तुम्हाला महाराजांच्या समोर बसून धूपदीप लावल्यानंतर सेवा करायची आहेत. आता सेवा तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा करा. म्हणजे मी सकाळी सांगते असं काही नाही, तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही दुपारी सायंकाळी कधी करू शकता. फक्त बारा ते साडेबारा ही वेळ तुम्हाला सोडायची आहे, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे, म्हणून एवढी वेळ आपल्याला सोडायची आहे. बारा ते साडेबाराचा कालावधी सोडून तुम्ही कधीही या सेवा करू शकता, ज्या मी तुम्हाला आता सांगते. अभिषेक फक्त तुम्हाला सकाळी करायचा आहे. श्री गुरुचरित्र हा इतका पवित्र ग्रंथ आहे, मी तुम्हाला सांगते. मी प्रत्येकाला सांगेल, प्रत्येकाला रिक्वेस्ट करेल की तुम्ही एकदा गुरुचरित्राचं पारायण करा. आपण हा मनुष्य रूपात जन्म घेतलेला आहे, तर एकदा तरी आपण जोपर्यंत आपला जीवात जीव आहे तोपर्यंत गुरुचरित्राचं एकदा पारायण करून घ्या. तसं तर केंद्रात सांगितलं जातं की वर्षातनं तीन वेळा किंवा सहा वेळा गुरुचरित्राचं पारायण करावं. पण ठीक आहे, तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही एकदा तरी म्हणजे प्रयत्न करा. आता किंवा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तुम्ही एकदा गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. तुम्हाला असं वाटत असेल की भावना म्हणजे कुठल्याही व्हिडिओमध्ये गुरुचरित्राचं पारायण करा पारायण करा नेहमी सांगत असते, पण बघा तुम्ही करून बघा, याचे अनुभव मी स्वतः घेतलेले आहेत, म्हणून तुम्हाला सांगते या गुरुचरित्राचं पारायण तुम्ही एकदा नक्की करा आणि त्यानंतर तुम्ही मला त्याचे अनुभव सांगा. तुम्ही स्वतः म्हणजे तुम्ही जेव्हा हे पारायण करणार त्यानंतर तुम्ही इतरांना स्वतः सांगणार आहात की बाबा तू गुरुचरित्राचं पारायण कर. हा वेगळा विषय होता, म्हणजे ते मी मांडला गुरुचरित्राचं पारायण असं आहे ना की म्हणजे तो विषय निघाला, गुरुचरित्र हे पारायणाचा विषय निघाला की काय माहिती, म्हणजे मी सगळ्यांना सांगत जाते की तुम्ही हे पारायण करा, कारण त्याचे अनुभव खूप दिव्य आहेत, तो ग्रंथच इतका दिव्य आहे. तर आता तुम्हाला सेवा काय करायची आहे, तर श्री गुरुचरित्र यातला जो पाचवा अध्याय आहे तो तुम्हाला पठन करायचा आहे, एक वेळा करायचा आहे तुम्हाला. आणि ही सेवा कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष कोणीही करू शकतं, ज्याला वेळ असेल त्याने करा. आणि यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो मंत्र आहे त्याचा अकरा माळी तुम्हाला जप करायचा आहे. आणि सकाळी तुम्हाला साडेदहाला आरती करायची आहे.
दत्त महाराजांची करा, स्वामी समर्थ महाराजांची करा, गणपतीची करा, अशा तीन आरत्या केला तरी देखील चालेल. आणि साडेदहाला तुम्हाला जो शक्य होईल तो गोडाधोडाचा नैवेद्य तुम्ही महाराजांना दाखवा किंवा खडी साखर ठेवली तरी देखील चालेल. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही सहा प्रकारचे नैवेद्य करा. मी तर म्हणेल कराच. आता सहा प्रकारचे नैवेद्य का करायचे? आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे तर एकच नैवेद्य हवा ना. आता मी तुम्हाला सांगते सहा नैवेद्य कोणाकोणाचे आहेत. पहिला नैवेद्य कुलदेवतेचा, दुसरा नैवेद्य विष्णू भगवानांचा, तिसरा नैवेद्य श्री दत्त महाराजांचा, चौथा नैवेद्य श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचा, पाचवा नैवेद्य श्री स्वामी समर्थ महाराजांचा आणि सहावा नैवेद्य श्री गायत्री मातेचा. तुम्हाला शक्य असेल तर हे सहा नैवेद्य करा, नसेल शक्य तर एक नैवेद्य केला तरी देखील चालेल. आणि यानंतर श्रीपाद श्रीवल्लभ स्तोत्र येतं. श्रीपाद श्रीवल्लभ स्तोत्र हे आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात नाही आहे, तुम्हाला ते गुगलवर मिळून जाईल, तुम्ही गुगलवर सर्च करा. याचं पठण तुम्हाला एक वेळा करायचं आहे. आणि श्रीपाद अष्टक येतं, ते पण तुम्हाला गुगलवर मिळून जाईल, नित्यसेवाच्या पुस्तकात ते नाही आहे, तिथून तुम्ही ते पठण करू शकता. हे पण तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. आणि एक श्रीपाद बावनी येते, ती पण तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे, गुगलवर तुम्हाला मिळून जाईल. आता मी तुम्हाला काय काय सेवा सांगितल्या. गुरुचरित्रातला पाचवा अध्याय, त्यानंतर श्री स्वामी समर्थांचा अकरा माळी जप, श्रीपाद श्रीवल्लभ स्तोत्र, श्रीपाद अष्टक, श्रीपाद बावनी, या सगळ्या सेवा मी तुम्हाला सांगितल्या. म्हणजे याचं तुम्हाला पठण करायचं आहे. पण जर महिलांचे पिरियड आले तर तर तुम्हाला सेवा करायची इच्छा असेल, बघा आपल्याला आपल्या गुरुची सेवा करायची खूप इच्छा असते, पण अशा जर अडचणी आल्या तर आपण काही करू शकत नाही, ही नॅचरल गोष्ट आहे. तर तुम्ही श्रवण करू शकता, मोबाईलवर तुम्ही या सेवा लावून द्या आणि एक दिवस श्रवण करायचा प्रयत्न करा. ज्यांना वेळ नसेल त्यांनी पण श्रवण केलं तरी देखील चालेल, पण यातल्या काहीतरी एखाद दोन सेवा करायचा प्रयत्न करा. जेवढ्या मी तुम्हाला सेवा सांगितल्या त्यातल्या तुम्हाला ज्या पठण करता आल्या त्या करा, ज्या नाही करता आल्या तुम्हाला नाही वेळ मिळाला तर तुम्ही मोबाईलवर लावून श्रवण केलं तरी देखील चालेल, पण काहीतरी थोडीफार सेवा करायचा प्रयत्न करा. कारण आपण जेव्हा श्रवण करतो तर श्रवण करण्यापेक्षा जेव्हा आपण पठण करतो म्हणजे आपल्या मुखातून ते शब्द बाहेर पडतात, तर त्याचा जेव्हा आपण पठण करतो तर त्यावेळेला ती जी ऊर्जा असते ती वेगळीच असते आणि त्याचं फळ आपल्याला कैक पटीने मिळत असतं. तर पठण करणं आपल्याला खूप गरजेचं असतं, आपली वाणीसुद्धा शुद्ध होत असते. तुम्ही करून बघा, मनाला इतकं प्रसन्न वाटतं.
आणि काय होतं ना, आपण म्हणतो बघा भिंतींना कान असतात, ही गोष्ट तेवढीच खरी आहे. जेव्हा आपण कुठली गोष्ट स्वतः पठण करतो तर ती आपल्या तर ती आपल्या वास्तूपर्यंत पोहोचत असते. आपल्या वास्तूमध्ये तिचा आवाज हा आपल्या वास्तूमध्ये तिचा आवाज हा घुमत असतो, स्प्रेड होत असतो. त्यामुळे काय होतं की आपल्या घरात पॉझिटिव्हिटी येते आणि आपल्या घरात सगळे शुभकार्य होत असतात, आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होत असतात. तुम्ही एक दिवस करून बघा, मी सांगते म्हणून तरी करा. मी मान्य करते आपण सांसारिक माणसं आहोत, आपल्याकडे इतका वेळ नाही, पण यातल्या तुम्हाला ज्या जमतील त्या सेवा करा आणि तुम्ही करून बघा. खूप म्हणजे तुमच्या घरात तुम्हाला स्वतः इतके बदल दिसणार आहेत. आपल्याला स्वामींची सेवा घराघरात पोहोचवायची आहे, अध्यात्म आपल्याला घराघरात पोहोचवायचं आहे. हे कलयुग आहे. आपण बघा टी व्हीवर बातम्या ऐकतो आहोत, त्यानंतर न्यूजपेपरमध्ये काय काय न्यूज येत आहेत तुम्ही बघत आहात. हे कलयुग आहे. आपल्याला या कलयुगात काहीतरी अध्यात्म करायचं आहे आणि आपल्याला चांगलं नागरिक व्हायचं आहे. आणि प्रत्येकाला तुम्ही, मी तर सांगेन तुम्हाला, तुम्ही या सेवा करा आणि प्रत्येकाला तुम्ही या सेवा सांगा. तुम्हाला सेवा सांगता येत असतील तर सांगा, किंवा तुम्ही माझे व्हिडिओ शेअर केले तरी चालेल, माझे व्हिडिओ शेअर नाही केले तरी देखील चालेल. पण मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की तुम्ही कोणाला तरी, मी ज्या तुम्हाला सेवा सांगते, जे गरजू असतील, ज्यांना खूप म्हणजे ते खूप अडचणीत असतील, काही जण खूप अडचणीत असतील, तर त्यांना तुम्ही माझ्या या सेवा ओरली तरी सांगा. कोणाचं तरी भलं होईल. बघा, समोरच्याच्या आयुष्यात आपण कोणाचं तरी भलं केलं ना तर आपल्या आयुष्यात ॲटोमॅटिक सगळ्या चांगल्या गोष्टी घडत असतात. हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, ही स्वामींची शिकवण आहे. आपल्या स्वामींनी आपल्याला शिकवण दिली, काय दिलेली आहे की तू कोणाचं तरी चांगलं कर रे, तुझ्या आयुष्यात सगळं चांगलं होईल. स्वामी फक्त भक्तीचे भुकेले आहेत, स्वामी दुसरं काहीच. आणि या कलियुगात आपल्याला गुरुची सेवा करणं खूप गरजेचं आहे. तर मी तुम्हाला ज्या सेवा सांगितल्या जमतील तेवढ्या करा, बाकीच्या श्रवण केल्या तरी देखील चालेल. आणि जर तुम्ही आज नवीन पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.